नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज ज्या दक्षिण भारतामधल्या कांदा बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये हैदराबाद आहे, बेंगलोर आहे, चेन्नई आहे, या बाजार समित्यामध्ये मित्रांनो आपल्याला बाजारभाव हे कालच्या तुलनेत मित्रांनो आज पण आपल्याला चांगले बघायला मिळाले. त्यासोबतच मित्रांनो आज आपल्याला जे कांद्याची आवक आहे, जी दक्षिण भारतातली कांद्याची आवक आहे, मुख्यत्वे मित्रांनो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आवक. अदर मित्रांनो आज आपल्याला आंध्र प्रदेशची जे नवीन कांद्याची आवक आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट ही झालेली दिसून आली आहे. मात्र कर्नाटकची आवक ही मित्रांनो थोडी वाढली आहे. मित्रांनो आपण या दक्षिण भारतातल्या ज्या प्रमुख बाजार समित्या आहेत याचा सुरुवातीला आढावा घेऊया आणि नेमकी आंध्र प्रदेशची आवक का कमी झाली, कर्नाटकची आवक का वाढली यावरही मित्रांनो नंतर आपण सविस्तर चर्चा हे करूया. मित्रांनो आपण प्रथम बघूया हैदराबाद येथे आज कांद्याला काय बाजारभाव निघाला आणि आज इथे नवीन कांद्याची नेमकी किती आवक ही दाखल झाली. आज मित्रांनो हैदराबादला जो जुना माल आहे या जुन्या मालाच्या पंचवीस गाड्या दाखल झाल्या आणि नवीन माल आहे जो कर्नूलचा नवीन माल हैदराबादला येत असतो याच्या मित्रांनो फक्त पाच गाड्या ह्या हैदराबादला दाखल झाल्या. मित्रांनो काही दिवसापूर्वी हैदराबादल्या कर्नूलचा कर्नूलचा जो आंध्र प्रदेशचा कर्नूलचा जो नवीन कांदा आहे ज्याच्या मित्रांनो सुमारे पंचवीस गाड्या तीस गाड्या एवढी आवक ही हैदराबादला दाखल होत होती. मात्र या आवकेत मित्रांनो मोठी घट ही झालेली आहे आणि घट होण्याचं मित्रांनो जे कारण आहे ते आहे आंध्र प्रदेशमध्ये झालेला मोठ्या प्रमाणात पाऊस. या पावसामुळे मित्रांनो तेथील कांद्याचं नुकसानही झालेलं आहे आणि पाऊस पडल्यामुळे मित्रांनो जी आता कांदा काढणी आहे ही मित्रांनो आता त्यांची आता बंद झालेली आहे, कारण ओल्या मित्रांनो ओल्या शेतात कांदा काढणी हे मित्रांनो जमत नाही, म्हणून आता येणाऱ्या तरी काही दिवस आंध्र प्रदेशची आवक ही आपल्याला घटतीच दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर हैदरा हैदराबादला जर आज बाजार बाजारभाव पाहिले तर हैदराबादला आज बाजारभाव आपल्याला चांगल्या प्रतीचे निघालेले दिसत आहे. हैदराबादला मित्रांनो आज कांद्याचा एकाच लॉट हा पाच हजार सहाशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि जो सुपर कांदा आहे हा पाच हजार शंभर ते पाच हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आज मित्रांनो हैदराबादला सुमारे दोनशे ते तीनशे रुपयांची तेजी आपल्याला कालच्या तुलनेत ही दिसत आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे कमी झालेली आवक आणि त्याच्यामध्येही मित्रांनो आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची कमी झालेली आवक. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोरला काय परिस्थिती आज आहे. मित्रांनो आज बेंगलोरला आवकेत थोडी वाढ आहे. आज बेंगलोरला एकशे पंचावन्न गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. कारण मित्रांनो कारण मित्रांनो जो आंध्र प्रदेशमध्ये पावसाने कांद्याचं नुकसान झालं, मात्र तेवढं नुकसान कर्नाटकमध्ये झालेलं नाही आहे, कारण पाऊस हा आंध्र प्रदेशमध्ये जास्त होता कर्नाटकच्या तुलनेत. म्हणून कर्नाटकच्या मित्रांनो बेंगलोर बाजार समितीत आपल्याला कांद्याची आवक थोडी वाढलेली दिसून येत आहे. आणि या एकशे पंचावन्न गाड्यामधून सुमारे एकतीस हजार नऊशे सत्तावीस कांद्या बॅग ह्या दाखल झाल्या. आणि बेंगलोरला काही लॉट कांदा हा पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपये, बिग कांदा चार हजार आठशे ते पाच हजार रुपये आणि मीडियम कांदा हा चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयापर्यंत विकला आहे. आणि मित्रांनो बेंगलोरला कर्नाटकाच्या नवीन मालाच्या सुमारे पन्नास गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो कर्नाटकच्या नवीन कांद्याच्या जी आवकेत मोठी वाढ आपल्याला बेंगलोर येथे दिसत आहे. आणि कर्नाटकचा नवीन माल आहे मित्रांनो, जो मीडियम माल आहे याला चार हजार ते चार हजार दोनशे रुपये दर आज हा बेंगलोरला मिळाला आहे. मित्रांनो दोन तीन दिवसाच्या पूर्वी बेंगलोरला कर्नाटकाच्या तीस गाड्या पस्तीस गाड्या एवढा माल हा दाखल होत होता, मात्र आज त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि पस्तीस गाड्यावरून ही आवक आता डायरेक्ट पन्नास गाड्यांवर गेली आहे. कारण मित्रांनो कर्नाटकामध्ये तेवढं नुकसान हे आंध्र प्रदेशच्या तुलनेत नाही आहे आणि म्हणून मित्रांनो आता वाढलेले बाजारभाव पाहून कर्नाटकचे शेतकरी आपला मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीमध्ये आणत आहे. मित्रांनो आता यानंतर आपण चेन्नईचा आढावा पाहू. तर चेन्नईला पण मित्रांनो नवीन कांद्याची जी आवक आहे ही हैदराबादमधून दाखल असते आणि या चेन्नईला पस्तीस गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या आणि फक्त पाच गाड्या ह्या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत, म्हणजे आंध्र प्रदेशच्या दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो चेन्नईलाही काही दिवसापूर्वी तीस गाड्या जुन्या मालाच्या आणि तीस गाड्या नवीन कांद्याच्या असा मित्रांनो सारखा सारखा कांदा हा जुना आणि नवा हा दाखल होत होता. मात्र आज त्याच्यामध्ये मित्रांनो मोठी घट ही झालेली आहे आणि तीस गाड्यावरून डायरेक्ट पाच गाड्यांची आवक या चेन्नईला आंध्र प्रदेशमधून दाखल झालेली आहे. आणि मित्रांनो याचं कारण म्हणजे मी तुम्हाला सुरुवातपासून सांगत आहे की तेथील कांदा हा पावसामुळे डॅमेज झालेला आहे आणि जो कांदा मित्रांनो चांगलाही आहे तो मित्रांनो पाऊस पडल्यामुळे आता त्याची कांदा काढणी ही कुठंतरी काही दिवसासाठी आता खोळंबली आहे. मित्रांनो चेन्नईला पण आपल्याला आज बाजारभावात चांगली वाढ ही ही मित्रांनो दिसत आहे. चेन्नईला आज जो मित्रांनो सुपर कांदा आहे, चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे, मोठा कांदा आहे, हा पाच हजार चारशे ते पाच हजार सहाशे रुपयापर्यंत विकलेला आहे. मित्रांनो आपण एक नजर आज महाराष्ट्रातल्या विंचूर, निफाड आणि लासलगाव येथे टाकूया. विंचूरला आज मित्रांनो कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे बारा आणि सरासरी दर हा तीन हजार सातशे पन्नास रुपये निघाला. मित्रांनो काल विंचूरला चार हजार सातशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे सकाळच्या सत्रात गेले, पण नंतर दुपारी शेतकऱ्यांनी आपला मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीत आणला आणि नंतर कांदा बाजारभाव हे घसरले. मित्रांनो काल दुपारच्या तुलनेत कांदा बाजारभाव हे स्थिर आहेत. निफाडला पण मित्रांनो कमीत कमी दर हे दोन हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार वीस रुपये आणि सरासरी दर हे तीन हजार नऊशे पंचवीस रुपये एवढे आपल्याला पाहायला मिळाले. मित्रांनो, काल दुपारच्या तुलनेत हे पण इथे पण कांदा बाजारभाव आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, हे पण बाजारभाव चांगले आहेत. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया लासलगावला. लासलगावला मित्रांनो कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार त्र्याहत्तर रुपये आणि सरासरी दर हे तीन हजार नऊशे पन्नास रुपये एवढे आज लासलगावला सकाळच्या सत्रात कांद्याला दर हा मिळाला आहे. मित्रांनो, कांद्यामधली जी वाढ आहे ही वाढ मित्रांनो आवक आवक कमी झाल्यामुळेच मित्रांनो झालेली आहे. आणि याच्यात मित्रांनो जो फरक आहे हा आंध्र प्रदेशच्या कांद्याने मोठा फरक आपल्याला पडलेला दिसून येतो. मित्रांनो, आंध्र प्रदेशचा या तीनही बाजार समितीमध्ये जर आपण बघितला तर चेन्नईला सुमारे तीस गाड्या कांदा हा दाखल होत होता रोज आणि हैदराबादला पण मित्रांनो कर्नूलचा तीस गाड्या कांदा हा येत होता आणि बेंगलोरला पण मित्रांनो दहा गाड्या पंधरा गाड्या अशा स्वरूपात ह्या आंध्र प्रदेशच्या कांद्याच्या ह्या येत होत्या. म्हणजे मित्रांनो एकूण सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर गाड्या ह्या आंध्र प्रदेशमधून रोज दक्षिण भारतातल्या या तीन बाजार समितींमध्ये दाखल होत होत्या. पण मित्रांनो सुमारे सत्तर ते पंच्याहत्तर गाड्यावरून ही आवक आता डायरेक्ट दहा गाड्यांवर, म्हणजे हैदराबादला पाच आणि चेन्नईला पाच, क बेंगलोरला आज मित्रांनो हैदराबाद आंध्र प्रदेशच्या कांद्याची एकही गाड्याची आवक आज आलेली नाही. म्हणजे मित्रांनो सत्तर ते पंच्याहत्तर गाड्यावरून थेट दहा गाड्यांवर एवढी आवक ही कमी झालेली आहे. म्हणूनच आपल्याला कांदा बाजारभावात ही तेजी पाहायला मिळत आहे. मात्र मित्रांनो याचाच फायदा आणि आलेल्या संधीचा फायदा हा कर्नाटकच्या शेतकऱ्यांनी घेतला आहे. जे मित्रांनो चांगली उगव आहे त्या शेतकऱ्यांना पण मित्रांनो चांगला दर हा मिळावा आणि त्यांना मित्रांनो चांगला दर मिळत आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी आज मोठ्या प्रमाणात आवक कांद्याची ही ही मित्रांनो आज बेंगलोरच्या बाजार समितीमध्ये आणली आहे आणि बेंगलोरला सुमारे पन्नास गाड्या ह्या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत. मित्रांनो कर्नाटकमध्ये कांद्याचं आंध्र प्रदेशच्या तुलनेत नुकसान कमी आहे, म्हणून आता येणाऱ्या काळात कर्नाटकची आवक मित्रांनो आणखीनही वाढण्याची शक्यता आहे. मात्र मित्रांनो आता यापुढे या काळात आता येणाऱ्या काळात आता कांद्याचे बाजारभाव जास्त काही कमी होतील किंवा कांदा बाजारभाव पडतील असं वाटत नाही आहे. कारण मित्रांनो आता जसं जसं मित्रांनो आता <clears throat> September महिना मित्रांनो होत राहील, ऑक्टोबर महिना येईल, तसं तसं मित्रांनो आता उन्हाळा कांद्याचा स्टॉक पण आता शेतकऱ्यांजवळचा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांजवळचा मित्रांनो कमी पडत जाईल आणि त्यामुळेच मित्रांनो कांदा बाजार समितीत सध्या उन्हाळ कांद्याचीच मागणी जास्त आहे, म्हणून या कांद्याला येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात मागणी राहून कांदा बाजारभाव आणखीनही वाढण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो नाफेडचा कांदा जर दाखल झाला तरी आता नाफेडच्या कांद्यानं काही जास्त फरक पडेल असं वाटत नाही आहे. मित्रांनो मी दिल्या माहि मी दिलेल्या माहितीशी तुम्ही सहमत आहात का? असेल तर आपल्याला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.